सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय, आरबीआयनं कर्जधारकांना मोठा दिलासा दिलाय. रेपो रेटमध्ये पाव टक्क्याची कपात करण्यात आलेली आहे. एक मोठी बातमी आपण पाहतोय, आरबीआयनं कर्जधारकांना हा एक मोठा दिलासा दिलाय. ज्यांच्याकडे कर्ज आहे त्यांना आता Repo Rate कमी लागणार आहे, कारण की पाव टक्क्याची कपात त्यात झालेली आहे. जवळपास व्याजदरात 0.25 टक्क्यांची कपात करण्यात आलेली आहे. Repo Rate 5.25 टक्क्यांपर्यंत खाली आणण्याचा आरबीआयचा निर्णय असल्याचं कळतंय. तर आता एक मोठी बातमी आहे, ती म्हणजेच रेपो रेटमध्ये कपात झालेली आहे, ज्याचा थेट फायदा हा कर्जधारकांना होणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.